महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीसंदर्भात सुरुवातीलाच अनेकविध वाद हे उभे राहिले होते आणि त्याच्यातच आपण पाहिलं की पाठीमागे ऑलिम्पिक असोसिएशनचे जे सदस्य आहेत त्यांनी काही प्रश्नचिन्ह याच्यावर उभे केले होते. त्यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि इथले खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यात कशा पद्धतीने हे निवडणूक रंगणार आहे हे देखील मध्यंतरी चर्चेला गेलं. मात्र त्यानंतर अचानक सगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने ही सगळी सेटलमेंट झाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता अचानक निवडणुकीच्या वेळेस उमेदवारांनी माघार घेतली, या सगळ्यामुळं आता ही निवडणूक ही वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे आणि न्यायालयाचा दरवाजा ठोठवण्याची तयारी ही ऑलिम्पिकच्या काही पदाधिकाऱ्यांनी ही तयारी केलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूयात. सूर्यकांत पवार आहेत, काय सांगाल की आपण काय ही लीगल तयारी केलेली आहे?
ही लिगल तयारी जेव्हा हे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या विरुद्ध जेव्हा माननीय धर्मदाय आयुक्त यांनी जो आदेश पारित केला की सदरची जी त्यांची ती कार्यकारिणी होती एकवीस ते पंचवीसची ती नामंजूर करण्यात आलेली आहे, म्हणजे बदल अर्ज नामंजूर झालेला आहे. तसंच त्याच्या अगोदर तेरा ते सतराचा सुद्धा बदल अर्ज नामंजूर झाला, म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस ह्या पूर्ण काळातले जे काही बदल अर्ज ते सगळे नामंजूर झाल्यामुळं महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची कार्यकारिणी बरखास्त झालेली. म्हणजे बरखास्त कार्यकारिणी झालेली असताना तुम्ही निवडणूक कोणाच्या अधिकाराने घेतली, कोणाच्या आदेशाने घेतली, तर इथं तसं काही घडलेलं नाही. इथं फक्त राजकीय स्टंट वापरला गेला. Ajit Pawar उपमुख्यमंत्री आहेत, ते आतापर्यंत आता ह्या इलेक्शनला चौथ्यांदा उभे आहेत, म्हणजे त्यांनी त्यांच्या मनाने इलेक्शन घेतली आणि हे मग नंतर मोहोळ साहेब आले, ते म्हणजे त्यांनी मग एकत्र बसून त्यांनी ही इलेक्शन घेतली. पण ही इलेक्शन कोणाच्या आदेशाने घेतली? आमचा मुद्दा तो होता की तुम्ही इलेक्शन कोणाच्या परवानगीने घेतली. जेव्हा धर्मदाय आयुक्ताच्या आदेशाने जर चेंज रिपोर्ट नामंजूर झाले तर नियमाने आणि कायद्याने जोपर्यंत माननीय धर्मदाय आयुक्त तुम्हाला निवडणुकीची परवानगी देत नाही किंवा हायकोर्टात जर तुम्ही गेले तर हायकोर्टात पण आदेश देऊ शकता की संस्था जर बरखास्त झाली असेल तर तिथं नवीन कार्यकारिणी विश्वस्त समिती नेमण्यासाठी हायकोर्टातून सुद्धा इलेक्शन घेण्याचे आदेश येतो. जसं तुम्ही आता बघितलं पाहिजे असेल, कबड्डीचं झालं, आता बॉक्सिंगचं झालं, हायकोर्टाचे आदेश भेटले की निवडणूक घ्या, मग त्याच्या आदेशाप्रमाणे निवडणूक झाली, म्हणजे ते अथॉरिटी आहे. अशी अथॉरिटी आहे का यांच्याकडं? त्यांच्याकडे कुठलीच अथॉरिटीने मान्यता दिली नाही, म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो आणि ह्यांच्या विरुद्ध हा दावा दाखल केला की ही जी इलेक्शन घेतली ही मनमानीप्रमाणे आणि बोगस इलेक्शन आहे, तर ही इलेक्शन ती जी काय प्रक्रिया झाली ती सगळे इलिगल आहे, ती रद्द होईल आणि नवीन निवडणुकी घेण्यासाठी जो आम्ही सव्वीस राज्य संघटना महाराष्ट्र महाराष्ट्रातले सव्वीस राज्य संघटना ज्या संस्थापक सदस्य आहे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन, आम्ही एकोणीसशे ऐंशी सालापासूनचे सभासद आहे, तर आम्ही सर्व माननीय धर्मदायकडं सव्वीस लोकांनी मिळून अर्ज केलेला आहे की आमच्या महाराष्ट्रामधले एम एस महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक घेण्यासाठी परवानगी द्या. तर त्याची तारीख एकवीस आहे, ह्या महिन्यातल्या एकवीस तारखेला त्याचा पण आदेश निघू शकतो, कारण का आता सर्व बॉड्या रद्द झालेल्या आहेत, सर्व बदल अर्ज नामंजूर झाले, मग आता विश्वस्त समिती कुठे, तर आदेशाने येणार.
त्याच्यासाठी आम्ही चार्डीमध्ये पण गेलेलो आहे आणि माननीय हायकोर्टात सुद्धा आम्ही होऊ शकते दोन तीन दिवसात त्याचा निकाल लागू शकतो.
तर आपण पाहिलं की उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि पुण्यामधले खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या या सगळ्या निवडणुकीच्या बाबतीतल्या बातम्या समोर आल्या. त्यानंतर ही जी निवडणूक आहे कशा पद्धतीने झाली आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे पुन्हा एकदा अध्यक्ष झाले, अशा प्रकारच्या ह्या निवडणुकीवरच आता प्रश्नचिन्ह उभं राहिलेले आहे. आणि ऑलिम्प महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे पदाधिकारी आणि सदस्य या बाबतीत न्यायालयाचा दरवाजा ठोठवण्याच्या तयारीत आहेत. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.